मी भारत मनसावाले. रात्रीचे आठ वाजले का?
हां, आठ टायमिंग.
आठ वाजले.
सात साडेसात.
आपलं नाव काय?
मेत्रे, विजय मेत्रे.
विजय मेत्रे साहेब,
लापराटर.
महान महानगर सक्षम अधिकारी, कर्मचारी, हां, चांगला प्र प्रकार काम करतात. आता लोधी समाज लोधी गल्लीमध्ये रात्री समाजाची अडचण, दिवाबत्ती चालू आहे काय बंद आहे यांना विचारले. माझे परममित्र मेहतर साहेब आलेले आहे, पाहणी करतात, दिवसा तर बघतात लोकांच्या अडचणी, रात्री बी करतात. असे स- सक्षम अधिकारी पहिला मी धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. असं काम कार्य करा, तुमच्या सगळ्या अधिकाऱ्याचा आम्हाला हे पाहिजे. आता मी थांबलो. माजी नगरसेवक कैलासवासी शंकर सिंग कैयावले यांना आपला प्रथम मी अभिनंदन अभिवादन करतो. साहेबाच्या साहेब जे असतात ते त्याने सा- सा- समाजाचा विकास केलाय. लोधी समाज, मोती समाज, सर्व समाजाचा विकास केला साहेबांनी. आज मा- आमच्या साहेब आपल्याला निघून गेले तर आता आपल्याला खंत वाटती. साहेब नाही, पण तिथे चिरंजीव माझ्या परममित्र रविभाई कैयावले नगरसेवक म्हणजे ते चांगला काम केलं. केवळ प्रशासकीय असल्यामुळं तुमच्या पावर ताकद नाही, शासन ऐकत नाही, कर्मचारी काम करतोय, शासनाकडे योजना नाही, वय होल्डर वायर असं अनेक तुमची अडचण आहे, बरोबर ना? तुम्ही काम करायला सक्षम आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळत नाही, बरोबर ना साहेब? मग तुम्हाला दिलं तर तुम्ही काम करतो, तुम्हाला काय अडचण आहे का? नाही ना? मग मी सामाजिक कार्यकर्ता लोधी समाजा भारत म्हणतो आणि म्हणून तुमच्या तुम्हाला मी एक विनंती करतो आणि पाठपुरावा करू. आमच्या लोधी समाज तुमच्याबरोबर सोबत आहे. लोधी समाज, मोदी समाज, मुस्लिम समाज, सर्व समाज तुम्ही काम करतो, तुमच्या कामात दुमत नाही. परंतु एक अधिकारी रात्री आठ वाजता येऊन जर पाहणी करते, तुम्हाला मी अभिवादन करतो, तुम्हाला सलाम करतो मी. असं समाजाचं काम करा, तुम्हाला कोण हे करणार नाही. प्लीज थोडा जरा हे दिवाबत्ती बंद आहे कोणाची? रवी कैवाले मेंबर नगरसेवक. देखो बेटा, इधर इधर इधर. माझ्या परम मित्र नगरसेवक, नगरसेवकाच्या घरासमोर लाईट नाही. किती मोठी दुर्दैव आहे. मला आज आज हे वाटतंय, मला लय मोठं मला हे वाटतं की माझ्या समाजामध्ये रवी कैयावाले मेंबरच्या घरी लाईट नाही, तर मी माझ्या समाजाचा कसा विकास होईल?
गर्व वाढतंय.
हो साहेब,
बरोबर.
माझ्या मेंबरच्या घरी लाईट नाही हो, मी लोकांच्या घरी कसं दिवा लाईट लावू शकतो साहेब?
इधर आओ रवि. हाँ, जल्दी.
ओ साहेब, माझ्या समाज रवी
बरोबर आहे साहेब तुमचं.
हाँ भैया,
कैयावालेच्या घरात लाईट नाही तर मी कुठं लाईट लावू?
आया दस पंद्रह मिनट में
हे किती मोठी दुर्दैव आहे.
आया.
तुम्ही सक्षम आहे तर मला काय पाहिजे? उद्यापासून मी पाठपुरावा करणार आहे. तुम्ही काम करा, सक्षम आहे. एक बी माझ्या समाज नाही, तुम्हाला आंध्रामध्ये समाज नाही नसायला पाहिजे, तरी तुम्हाला विनंती करतो. आता कुठे कुठे लाईट बंद मला दाखवा प्लीज.
सगळं केलं साहेब, सगळं आजच केलो,
नाही केलं तिने. एक दोन दोन एक दोन पॉईंट ते बंद आहेत.
ए तुम्ही तुम्ही केलो,
नाही म्हणले तिने,
आजच आजच केलो.
आज केलो,
फक्त चार बंद आहेत फिटिंग नसल्यामुळं आजच केलो,
आजच केलो, आजच केलो.
काही
आज केलो.
आ आज का बरं आज केलो?
अडचण असल्यामुळे तिने केलं नाही.
कोण सांगितलं?
नाही, आठवड्याला एकदा मेंटेनन्स असतात.
नाही नाही, आता मी आज आजच मी आलो झोनला विभागात, आजच भेटलो मी.
हां, आज मेंटेनन्स दिलते दिलते
दिले दिलं तर ना मी मी साहेबाला भेटलो, तुम्हाला ते साहेब सांगितले तर मी काम केलं,
केलं.
धन्यवाद.
काम झालं, धन्यवाद, अभिनंदन. आता पुढील पुढील काम करावं हे करून पुढील पुढील उद्यापासून माझ्या समाज अंधारामध्ये, माझा समाज नाही, तुमच्या जेवढ्या अधिकारामध्ये येते तिथे एक बी अंधारामध्ये नसायला पाहिजे.
हो, अरे अडचण आणू देऊ नका साहेब. समजा समाज
कर
मी फंड पाठपुरावा सर्व मी करणार आहे. किती पैसे पाहिजे, फंड किती पाहिजे, किती वैर पाहिजे, मी स्वखर्चाने देण्याची एवढी ताकद आहे. मी भारत मनसावाले किती वार ते हजार, दोन हजार, पाच हजार एवढंच ना.
आहे आहे करता करता. चला दादा, चला.
हो साहेब,
आहे साहेब, आता मटेरियल आलेलं आहे, करतो
आता आला ना ह्या पलीकडे मेत्र साहेब माझ्या समाजाला नाही, बोची समाज.
नाही साहेब करतात, चला. मेहतर साहेब करा.
असं सहकार्य असू दे, बाद झाला आम्हाला एवढं.
Okay okay.